सबका साथ सबका विकास हे ब्रीदवाक्य घेऊन भारतीय जनता पार्टी शहर मध्य पश्चिम मंडल येथील प्रभाग क्रमांक 16 येथील सर्व नागरिकांना कळवण्यात येते की बुधवार दिनांक 31/7/2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5पर्यंत मोफत सेवा शिबिर उपलब्ध मंगल कार्यालय मोदी येथे आयोजित केलेले आहे. तरी सर्व नागरिकांनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा ही उपलब्ध मंगल कार्यालय मोदी येथे आयोजित केलेले आहे. तरी सर्व नागरिकांनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती. या शिबिरात मतदान नोंदणी, ई श्रम कार्ड शिबिर, आयुष्यमान कार्ड शिबिर, लाडकी बहीण योजना शिबिर, रेशन कार्ड शिबिर, आधार कार्ड शिबिर असे शिबिर आयोजित केले आहे. सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष माजी नगरसेवक देवेंद्रदादा कोठे तसंच भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या वतीने करण्यात आला आहे. तरी तमाम जनतेने याचा लाभ घ्यावा असं आवाहन संतोष कदम, शहर मध्य पश्चिम मंडल भारतीय जनता पार्टी यांनी केलं आहे. भारतीय जनता पार्टी शहर मध्य पश्चिम मंडल येथील प्रभाग क्रमांक 16मध्ये सर्व नागरिकांसाठी बुधवार दिनांक 31/7/2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मोफत सेवा शिबिराचं आयोजन उपलब्ध मंगल कार्यालय येथे करण्यात आलं आहे. या शिबिराचं उद्घाटन सोलापूर महानगरपालिकेतील माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी संतोष कदम, मोडे मामा, मारेप्पा कंपली यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. या शिबिरामध्ये मतदान नोंदणी, ई श्रम कार्ड, आयुष्यमान कार्ड, लाडकी बहीण योजना शिबिर, रेशन कार्ड तसंच आधार कार्ड शिबिराचंही आयोजन करण्यात आलं आहे. देवेंद्र नगरसेवक देवेंद्र कोठे आणि भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या सूचनेने भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रभाग क्रमांक 16 उपलब्ध मंगल कार्यालय या ठिकाणी महासेवा शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यापूर्वी 4 महासेवा शिबिर झाले होते, आहे 5वं शिबिर आहे. या शिबिरामध्ये लाडकी बहीण योजनेचं सुद्धा समाविष्ट करण्यात आलेलं आहे. मतदार नोंदणी असेल, रेशनच्या संदर्भातली कामं असतील, आयुष्यमान आरोग्याचं कार्ड असेल, ई श्रम कार्ड असेल, अशा विविध शासकीय योजनेचा लाभ संपूर्णपणे या ठिकाणी मोफत नागरिकांना दिला जात आहे. सकाळी 9 वाजल्यापासून नागरिकांचा या ठिकाणी प्रतिसाद लाभत आहे. सायंकाळी 5 वाजेपर्यंत हा शिबिर या ठिकाणी होणार आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या भागातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. एकाच छताखाली सगळ्या शासकीय योजनेचा लाभ आपल्याला मिळणार आहे.
महासेवा शिबिर माननीय देवेंद्रजी कोठे यांच्या वतीने महासेवा आयोग आरोग्य शिबिर महासेवा शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आता हे मध्य मतदारसंघातून हे पाचवं शिबिर आहे, ज्या खरोखरच त्या तळागाळातील लोकांना, सर्वसामान्य लोकांना ह्या महासेवा शिबिराचा लाभ होत आहे. कारण रेशन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड, लाडकी बहीण योजना, ई श्रम कार्ड, आयुष्यमान कार्ड या तळागाळातील लोकांसाठी जे डॉक्युमेंट काही काही लोकांचे कमी असतात, कुणाचं आधार कार्ड नाही, कुणाचं रेशन कार्डमध्ये नाव नाही, त्याकरिता हे सर्वच या महाशिबिरामध्ये सर्वच शिबिराचं आयोजन करून त्यांनी लोकांसाठी मदत केलेली आहे. गोरगरीब लोकांना बाहेर ना बऱ्याच ठिकाणी आवाप पैसे देऊन काम करून घ्यावं लागतं, पण ह्या शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे ते सर्व मोफत, सर्व मोफतामध्ये इथं सुद्धा शासनाची फीसुद्धा ते स्वतः या शिबिरामध्ये भरत आहेत आणि हा नक्कीच लोकांसाठी एक चांगलं आणि योजना त्यांनी राबवलेली आहे आणि त्याचा नक्कीच लोक फायदा घेत आहेत. प्रत्येक नागरिक आनंदाने या ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवून जात आहे. धन्यवाद.
आज माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आपले युवा नेते माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी जे महाशिबिर आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांना प्रभाग 16च्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि आपल्या मोदी विभागातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की इथले जे महाशिबिराचे जे फायदे आहेत ते सर्वांनी घ्यावे, अशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
इथं प्रभाग 16च्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर भरवण्यात आलेले आहे. इथल्या नागरिकांची सुविधा अडचणीसाठी ही शिबिर भरवलेलं आहे. तरी नागरिकांचा प्रतिसाद मिळतो या ठिकाणी आणि देवेंद्र कोठे साहेबांचं आभार.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.